इतिहासामध्ये कधी आला तुम्हाला पाहायला भेटला? जरांगे म्हणतो, कमी मार्क असलेल्या माणसांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं, कमी गुणवत्ता असलेल्या माणसांच्या हाताखाली आमच्या पोरांना काम करावं लागतो. अरे चोंद्या, बहिर्जी नाईक कोण होता माहितीये का? बहिर्जी नाईक बेरड बेडर रामोशी होता. छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख होता. त्या बहिर्जी नाईकाच्या गुप्तहेर खात्याचा अभ्यास इस्रोची गुप्तहेर संघटना करते आणि तू आमच्या गुणवत्तेवर शंका घेतो. चोंद्या, तुला संविधान माहिती आहे का? काय आहे रे संविधान? संविधान काय सांगतं? संविधान प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक जात समूहांना, प्रत्येक समाजातल्या माणसाला गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट, एकमेकाचा आदर करायला शिकवतं, एकमेकाला माणूस म्हणून वागणूक देतं. हे आमचं संविधान आहे. धनोजी धनगर.